केक्स आणि मफिन्स कोणाला आवडत नाही, सगळ्यांनाच आवडतात. पण आजकाल काय होतं ना, आपण फिटनेस कॉन्शियस असतो, थोडंफार डाएट फॉलो करायला लागतं, त्यामुळे मैदा आणि साखरेचे पदार्थ वारंवार आपण खाऊ शकत नाही. तर हा मफिन आहे ना, हा मी बनवला आहे हंड्रेड पर्सेंट गव्हाच्या पिठाने आणि गुळाची पावडर वापरून. तर तुम्हाला हवं तितका तुम्ही तो एन्जॉय करू शकता. हेल्दी मफिन आहे. प्लस या समरमध्ये तुम्ही आंब्याचेही बरेच पदार्थ बनवून बघितले असतील, तर हा आहे आंब्याचा मफिन. नक्की ट्राय करून बघा. युट्यूब मराठी रेसिपीजला सबस्क्राईब करा आणि आवडल्यास मला कमेंट करून नक्की सांगा. तर मी एक मीडियम साईजचा आंबा घेतलेला आहे, त्याचं वरचं देठ मी चिरून घेत आहे, कारण वरती थोडासा चीक असतो, मग ते धुवून घेणं आंबा खायच्या आधी खूप महत्त्वाचं आहे. जमल्यास आंबा थोडा वेळ पाण्यामध्ये ठेवून द्यायचा आहे. तर आपण काय करायचं आहे, आता आंब्याला अशा चिरा पाडून घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्याचा पल्प काढणं आपल्याला सोपं जाईल. हे बघा, अशा पद्धतीने. ही पद्धत तुम्हाला माहिती असेलच. आणि आपण ब्लेंडर जारमध्ये हे सगळं घालायचं आहे. तर साहित्य प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. अर्धा कप मी घेतला आहे आंब्याचा पल्प, अर्धा कप दूध, अर्धा कप गुळाची पावडर, वन फोर्थ कप आपल्याला तेल घ्यायचं आहे आणि एक चमचा लिंबाचा रस. जर तुम्ही आंबा वापरत नसाल तर गुळाची पावडर थोडीशी जास्त घालायची आहे. मी गोड आंबा वापरलेला आहे, त्यामुळे गूळ पावडर त्या हिशोबाने थोडीशी कमी घातलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला सगळे जिन्नस खूप छान ब्लेंड करून घ्यायचे आहेत व्यवस्थित एकदम, कारण सगळ्याची कन्सिस्टन्सी वेगळी असते, त्यामुळे ते ब्लेंड होणं थोडं कठीण असतं. तर अशा पद्धतीने आपल्याला स्पॅच्युलानेही व्यवस्थित मिक्स करायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये लम्प्स राहणार नाही आणि सगळ्याची कन्सिस्टन्सी इक्वल येईल. त्याच्यानंतर सगळे ड्राय इंग्रेडियंट्स आपल्याला घालून घ्यायचे आहे. एक कप मी घेतला आहे गव्हाचं पीठ, जे थोडं थोडं करून मी याच्यामध्ये घालणार आहे आणि मिक्स करत जाणार आहे. सगळं एकदम घालायचं नाही आहे, कन्सिस्टन्सीचा अंदाज घेऊन घालायचा आहे. त्यानंतर एक चमचा बेकिंग पावडर आणि वन फोर्थ चमचा, पाव चमचा आपल्याला घालायचा आहे बेकिंग सोडा. आणि हे सगळे जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. कन्सिस्टन्सी थोडीशी फ्लोई असली पाहिजे, खूप जास्त लिक्विडी नाही, कारण आपण मफिन्स बनवणार आहोत छोटे छोटे, त्यामुळे ते आतून असे कच्चट नाही राहिले पाहिजेत आणि शिजले पाहिजेत, त्यामुळे कन्सिस्टन्सी थोडीशी दाटसर ठेवायची आहे. हे माझ्याकडे सिलिकॉनचे काही मफिन्स आहेत जे ओव्हन प्रूफ आहेत. तर याच्यामध्ये आपण हे मिश्रण लगेचच घालून घ्यायचं आहे, अर्धं फिल करायचं आहे आणि प्री हीट केलेल्या ओव्हनमध्ये हे घालायचं आहे. ओव्हन मी दहा मिनटासाठी वन एटी डिग्रीला प्री हीट केलेला होता आणि बेक करताना आपल्याला वन एटी डिग्रीला फॅन मोडवर ट्वेंटी मिनिट्सपर्यंत हे बेक करून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने छान मस्त फुलून आलेले आहेत मफिन. बाहेर काढून ठेवायचे आहेत आणि गार झाल्यानंतरच हे आपल्याला अनमोल्ड करायचे आहेत.
तुमच्या ओव्हनची सेटिंग तुमच्या हिशोबाने तुम्ही ठेवा, थोडीफार कमी जास्त असू शकते, पण स्टँडर्ड हे साधारणपणे one eighty degree twenty to twenty five मिनिट्समध्ये bake होतात. तुम्ही बघू शकता किती छान फ्लफी झालेले आहेत, आतूनही व्यवस्थित शिजलेले आहेत आणि मस्त टेस्टी लागतात. तुम्ही एन्जॉय करू शकता. पण हां, एक लक्षात ठेवायचं आहे, हे नॉर्मली मैदा आणि साखरेच्या मफिन एवढे फ्लफी नाही होणार. अपेक्षा आपण राईट सेट केल्या की फूडही खूप छान चविष्ट लागतं. हे बघा किती मस्त झालेले आहेत, स्पॉन्जी झालेले आहेत. एन्जॉय करा, मला कमेंटमध्ये सांगा कसे झाले होते आणि यूट्यूब मराठी रेसिपीजला नक्की सबस्क्राईब करा. बाय.